HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अन्वेषण आढावा बैठक संपन्न होत आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय राजेशजी गोवर्धने साहेब, अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण नाशिक, त्याचप्रमाणे सन्माननीय मनोज डोके, कार्यकारी अभियंता मालेगाव पाटबंधारे विभाग मालेगाव, त्याचप्रमाणे महेंद्र निकावले साहेब, उपविभाग अभियंता आणि आमचे महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत.
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री, एक पाणीदार नेतृत्व आदरणीय दादासाहेब भुसे, हे व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधवांनो, साहेब भीती या गोष्टीची होती की नारपार मंजूर झालं, आनंद त्याचा होता, परंतु मालेगावमध्ये आमची साठवण क्षमता आणि वहन क्षमता याचा अभ्यास तुम्ही ज्या पद्धतीने मांडला इथे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. कारण आमच्याकडे दोन नद्या आहेत, जीवनदायिनी नद्या आहेत, मोसम आणि गिरणा. अनेक वर्षापासून पाहतोय पावसाळ्याचं पाणी वाहतं, आमच्या डोळ्यासमोर वाहतं आणि ते वाहत वाहत खाली जातं. परंतु ते 4 महिने सोडले तर इतरत्र 8 महिने मात्र आम्हाला सिंचनासाठी ना पिण्यासाठी त्या पाण्याचा काही उपयोग होत होता. परंतु तुम्ही जी वितरण व्यवस्था लावली माळमाथ्यापासून तर काटवण भागापासून तर शेवटच्या टोकापर्यंत पळसदऱ्यापर्यंत, ती अतिशय खूप चांगली आहे. आणि या वितरण व्यवस्थेमध्ये मालेगावचा सिंचनाचा म्हणजे ज्या ठिकाणी माळमाथा भाग म्हणत होतो किंवा काटवण भाग म्हणत होतो, हा दुष्काळी भाग सततचा आज सिंचनाखाली येईल, ओलिताखाली येईल, तिथला शेतकरी समृद्ध होईल. आणि हे सगळ्यात मोठं पुण्य तुम्हाला मिळेल. या जनतेने आपल्याला भरभरून दिलेले तुम्ही शब्द दिले होते, ते शब्द पूर्ण करत आहेत. त्याच्यामुळे या जनतेच्या वतीने पण तुमचं मनापासून आभार मानतो.
की दादासाहेब भुसेंनी त्याच्यामध्ये आमदार झाल्यापासून लक्ष घातलं आणि देवेंद्रजी फडणवीस 2014ला जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी एकूणच महाराष्ट्रामध्ये नदीजोड प्रकल्पाला प्राधान्य दिलं. त्यावेळी गिरीश भाऊ महाजन हे कृषी पाटबंधारे मंत्री होते, त्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं होतं. तेव्हापासून या कामाला चालना मिळाली. पण दादासाहेब भुसेंनी या कामाला पूर्णपणे सुरुवात करण्यापर्यंत मजल गाठली. यावर्षीच्या बजेटमध्ये 5,500 कोटी रुपयाची प्रोव्हिजन केली, हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. दुसरं म्हणजे आतापर्यंत आपण ज्या मागण्या करत होतो त्यामध्ये माळमाथ्याचा फारसा विचार झालेला नव्हता. यामध्ये एक वेगळी मागणी अशी आली की दादासाहेब भुसेंनी मंजूर करून घेतली की वळवाडी बंधारा आणि वडेल बंधारा, या बंधाऱ्यामध्ये पाणी लिफ्टी टाकून ते पाणी माळमाथ्याच्या प्रत्येक गावाला कसं जाईल याची काळजी त्यांनी घेतली. त्याबद्दल ते निश्चितपणे धन्यवादास अभिनंदनास पात्र आहे.
सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी साहेबांचं स्वागत करा.
आपला जो जाहीरनामा होता त्याच्यातला एक भाग होता मालेगाव जिल्ह्याची निर्मिती झाली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये नारपार प्रकल्प मार्गी लागला पाहिजे. मालेगावमध्ये मेडिकल कॉलेज आलं पाहिजे, मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आलं पाहिजे. या संदर्भातला एक आढावा आपल्या सर्वांच्या समोर ठेवावा असं महायुतीच्या सर्व नेते मंडळींची सूचना होती आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची आपली ही बैठक या ठिकाणी संपन्न होते आहे. पहिला जो आपला विषय होता की मालेगाव जिल्ह्याची निर्मिती झाली पाहिजे. चालू पंचवार्षिकचं पण पहिलं पत्र माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदयांना मालेगाव जिल्हा निर्मितीचं देण्यात आलेलं आहे. जेव्हा जिल्हा निर्मिती या राज्यामध्ये इतर जिल्ह्यांचं विभाजन करून केलं जाईल तर त्यामध्ये मालेगाव जिल्ह्याचा प्राधान्यक्रमाने समावेश असेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्या तालुक्याच्या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प. मला वाटतं की याचा संपूर्ण इतिहास मालेगावच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. जसं आता इथं सांगण्यात आलं, साधारणतः 40-45 वर्षापूर्वी गिरणा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट TR Pawar साहेबांनी पहिल्यांदा या विषयाचा अभ्यास करून शासनाच्या समोर ही भूमिका ठेवली आणि मला वाटतं की तेव्हापासून अनेक लोकांनी वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि सर्वांच्या पाठपुराव्यामुळे मला वाटतं की आपल्या या प्रकल्पाला यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला वाटतं की मी मागेही बोललो होतो, कदाचित आपण सर्व भाग्यवान असू, मालेगाव भाग्यवान असेल की ज्या कॅबिनेटला मागच्या टर्मला नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाला कॅबिनेटमध्ये मान्यता देण्याचा विषय आला, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, तत्कालीन जलसंपदा मंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि कॅबिनेटमध्ये सर्व सहकारी यांच्या समोर मालेगावचं पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी ठेवण्याचं भाग्य आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. माननीय अजितदादा पवार साहेब पण त्या बैठकीला होते आणि त्यावेळेस माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार भुजबळ साहेब हे पण त्या बैठकीला उपस्थित असताना मला वाटतं की पाठीमागच्या 10-12 वर्षापूर्वी ज्या वेळेस मांजरपाडा 1 आणि मांजरपाडा 2 या संदर्भातली बैठक माननीय भुजबळ साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीत मंत्रालयात संपन्न झाली होती आणि त्या बैठकीमध्ये दोन्ही प्रकल्प एकाच वेळेस सुरू होतील असा निर्णय झालेला असताना सुद्धा दुर्दैवाने मांजरपाडा 2 सुरू होऊ शकला नाही. आणि मग मालेगावच्या माळमाथ्याचं पाण्याचं दुर्भिक्ष असेल, काटवण भागाचं दुर्भिक्ष असेल, जरी आपण बागायत भाग गिरणा उजवा डावा कालव्याचा बोलत असू तरी त्या भागातली पाण्याची पातळी खालावलेली हे सर्व माननीय मंत्रिमंडळाच्या समोर त्या दिवशी ठेवण्याचं भाग्य मला त्या ठिकाणी मिळालं. आणि त्यामुळेच त्या दिवसाच्या बैठकीमध्ये आपल्या सर्व दुष्काळी भागाची भावना ठेवल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ तुम्हाला या प्रकल्पामध्ये काय अपेक्षित आहे ते त्या ठिकाणी मांडण्याची संधी दिली. कदाचित नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प मंजूर झाला असता, त्याला मान्यता मिळाली असती आणि भविष्यामध्ये तो मार्गीही लागला असता आणि नारपार गिरण्याचं पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी पूर्व वाहिनी करून आपल्या गिरणा नदीमध्ये टाकलं गेलं असतं आणि ते पाणी गिरणा नदीमधून नुसतं वाहून पुढे गेलं असतं तर मला वाटतं की आपल्या तालुक्याला मोठा फारसा त्याचा फायदा झाला नसता. आणि म्हणून त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ते पाणी गिरणा डावा कालवा उजवा कालव्याच्या माध्यमातून या तालुक्याच्या अनेक गावांना उपलब्ध व्हावं, डाव्या कालव्याच्या माध्यमातून गेलेलं पाणी रावळगावच्या पासून अजंग तलावामध्ये टाकण्यात यावं, अजंग तलावातून ते पाणी मोसम नदीमध्ये जिथे आपला साळ कालव्याची वडेलकडे सुरुवात होते तिथे टाकण्यात यावं, अजंग तलावातलं ते पाणी वळवाडी नवगाव गारेगाव पाणीपुरवठा जिथे आहे त्या बंधाऱ्यामध्ये टाकण्यात यावं, ते पाणी उचलून आपल्या वळवाडी गावापर्यंत नेऊन बाय ग्रॅव्हिटी ते पाणी जळकूपर्यंत नेण्यात यावं आणि त्याच्यासोबतच ते पाणी तिकडच्या बाजूला विराण्याच्या खोऱ्यामध्ये टाकण्यात यावं की जेणेकरून मोठ्या प्रमाणात आपल्या तालुका त्या माध्यमातून कव्हर होतो आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की डोंगराळे आणि काही भाग त्या ठिकाणी शिल्लक राहतो आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्याही भागाचा कशा पद्धतीने आपण पाण्याचं नियोजन करू शकतो त्याचाही निश्चितपणे विचार केला जाईल. आणि एकंदरीत काय तर हे सर्व मांडणी त्या बैठकीमध्ये केल्याच्या नंतर मला सांगायला आनंद होतो की नियोजित प्रकल्पामध्ये 450 कोटी रुपये आपल्या या मालेगाव तालुक्याच्या या प्रकल्पासाठी मंजूर करून समावेश करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाने त्या दिवशी केला आणि त्याचा शासन निर्णय जो निघाला त्याच्यामध्ये स्पष्टपणे या सर्व गोष्टींची नोंद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि मग ही मान्यता झाल्याच्या नंतर आतापर्यंत या 4-6 महिन्यामध्ये काय कामकाज झालं या संदर्भातला आढावा आजच्या या बैठकीच्या माध्यमातून संपन्न होत असताना आताच आपल्याला अधीक्षक अभियंता महोदयांनी सांगितलं की याच्यामध्ये 3 टप्प्यांमध्ये कामं होणार आहेत.
पूर्ण भाषण करतो, पूर्ण भाषण करतो.
जे पश्चिम वाहिनी पाणी आपल्याला पूर्व वाहिनी करायचं आहे त्याचा बराचसा डाटा ऑलरेडी शासनाकडे आहे, तरी पण त्याचं डिटेलिंग काढण्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
त्याचा दुसरा भाग, ज्या काही मागण्या आपण केलेल्या होत्या, गिरणा डावा कालवा, उजवा कालवा आणि जे काही आता आपल्या समोर प्रदर्शित करण्यात आलेलं आहे, तर नेमकं याच्यासाठी सर्वेक्षण करणं, त्याचं अंदाजपत्रक करणं, त्याचं एस्टिमेट तयार करून त्याच्यासाठी नेमका किती खर्च येणार आहे, कोणतं स्ट्रक्चर काय साईजचं करावं लागणार आहे, किती क्षेत्र कमांड क्षेत्रामध्ये येणार आहे, कमांड क्षेत्रामध्ये जेवढं क्षेत्र येईल त्या क्षेत्राच्या आधारावर कालव्याची साईज आपल्याला त्या ठिकाणी निश्चित करावी लागणार आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल तर साधारणपणे गिरणा डाव्या कालव्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात क्षमता वाढ होते आहे आणि गिरणा उजव्या कालव्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याची साईज आता वाढणार आहे. आणि या सर्वेक्षणच्या कामासाठी पाठीमागच्या काळामध्ये 8 कोटी 61 लाख रुपयाची निविदा 4-5 महिन्यापूर्वीच काढण्यात आलेली होती आणि साधारणपणे सर्वेक्षणाचं काम 90% पूर्ण करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये त्याचं डिटेलिंग इस्टिमेट्स करणं यासाठी साधारणतः 1-2 महिन्यामध्ये ही कामं पूर्ण होतील आणि शासन पातळीवर त्याचा सविस्तर आराखडा सादर करून त्या कामांना मान्यता आपण मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि जलसंपदा मंत्री महोदयांच्याकडे आपण मागणी करणार आहोत. त्याच्यासोबतच जसं आता सांगण्यात आलेलं आहे की गिरणा डावा आणि उजवा कालवा याचं क्षमता वाढ करणं, त्याचं नूतनीकरण करणं, मोसमसाळ कालव्याची क्षमता वाढवणं या कामांच्यासाठी साधारणपणे 67 कोटी रुपयाचं निविदा पाठीमागच्याच काळामध्ये काढण्यात आलेली होती आणि त्या निविदेची छाननी, त्याचे टेक्निकल जे काही बाबी असतात त्या आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत आणि मला वाटतं की शासन पातळीवर ही छाननी झाल्याच्या नंतर मान्यतेसाठी तो प्रस्ताव जाईल आणि शासन पातळीवर मान्यता मिळाल्याच्या नंतर ही 67 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी निश्चितपणे सुरू केली जातील. मला वाटतं की एवढ्या 1, 2, 3 महिन्याच्या कालावधी म्हणजे कदाचित पावसाळ्याच्या नंतर ही कामं त्या ठिकाणी निश्चितपणे शासन पातळीवर मान्यता मिळून त्या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. मागच्याही काळामध्ये आपण बोललेलो आहोत, हा काही लहान काही बाबा 2 आणि 5-10 कोटीचा 25 कोटीचा प्रकल्प नाही, हा साधारणतः 6-7 हजार कोटी रुपयांचा प्रकल्प एकंदरीत असणार आहे. <clears throat> आणि म्हणून हे प्रकल्प सुरू होणं, त्याच्यासाठी पर्यावरण विभाग, वन विभाग या सर्व विभागांच्या NOC घेणं, ही सर्व कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. आणि मला विश्वास आहे, एकदा काम सुरू झालं की किमान 3, 4, 5 वर्षाच्या आत ते कामं पूर्ण होतील आणि त्याचं रिझल्ट ओरिएंटेड काम त्या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दिसून येतील. परंतु त्याची वाट न पाहता आपले स्थानिक पातळीवरची जी कामं आहेत, कालव्यांच्या क्षमता वाढवणं आणि इतर कामं आपण तात्काळ त्या ठिकाणी सुरू करायला घेतो आहोत की जेणेकरून त्या वळण योजनांच्या कामांना जरी 2-3 वर्ष लागतील तर तोपर्यंत आपले स्ट्रक्चर या ठिकाणी तयार असले पाहिजेत आणि त्याचा तात्काळ रिझल्ट आपल्याला मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून समांतर ही कामं आपण त्या ठिकाणी सुरू करायला घेतो आहोत. आणि मला विश्वास आहे, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, जलसंपदा मंत्री महोदयांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने ही कामं लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू होतील. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.